गावातील एका लग्न सोहळ्यासाठी मुंबईतून आलेल्या तरुणाचा पोहताना भरणे जाधववाडी नजीकच्या सोरत नदीपात्रातील ओझरडोह या ठिकाणी बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. खेड येथील देवेंद्र दिलीप राणे असं मृत तरुणाचं नाव आहे. या दुर्घटनेनं राणे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिंदे शिवसेनेचे खवटी विभाग प्रमुख दिलीप राणे यांचा तो चिरंजीव होता. मुंबई इथं नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेल्या देवेंद्र हा काही दिवसांपूर्वीच गावी आला होता. मुंबईस्थित नातेवाईकांसमवेत 6 ते 7 जण जंगलमय भागात फिरण्यासाठी गेले होते. रणरणत्या उन्हामुळे सर्वांना भरणे येथील सोरत नदीपात्रात पोहण्याचा आनंद लुटण्याचा मोह आवरला नाही. सर्वजण पोहण्यासाठी नदीपात्रात उतरले होते. याच दरम्यान देवेंद्र यानं नदीपात्रात सूर मारताना त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. नदीपात्रात तो बेशुद्ध झाला. ही बाब अन्य सहकाऱ्यांच्या निदर्शनास येताच मदतीसाठी आक्रोश केला. बऱ्याच वेळानंतर शर्थीच्या प्रयत्नानं त्याला नदीपात्रातून बाहेर काढून कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. याबाबत पोलीस ठाण्यात कळवल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत गायकवाड आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केला.